जो जर कागद चाटला नाही तर शोरम्याची मजा येत नाही. उलव्याच्या व्हिडिओमध्ये दादाने मला कमेंट केली होती, त्या खाताना दाखवत जा, तर मला खाताना प्रश्न नको विचारत जा. हे बघा मित्रांनो, खास कल्याणवरून आपल्याला भेटण्यासाठी फॅमिली आलेली आहे, त्यांची सर्वांची ओळख करून देतोय. पहिल्यांदा असं आहे की घरी कोणतरी खास भेटण्यासाठी आलेलं आहे, ते पण एवढे लांबून, तर धन्यवाद. सर्वात पहिले या आईंची, गोड आईंची ओळख करून देते. आई, नाव आपला?
सुधा नागेश भोईर वाडेकर.
हा, आणि नंतर
आणि हा मुलगा माझा
दर्शन भोईर.
दर्शन दादा आपल्या समोर, वहिनी
दर्शन भोईर.
प्रियंका भोईर.
प्रियांका वहिनी आहेत, नंतर
सून आहे माझी.
संजिता पाटील. किमया कोलेकर.
स्नेहल चोगले.
आणि दादा आपल्या इकडचा आहे ना, कुंडेगावचा आहे, त्याच्याकडे आले होते.
कुंडेगावचा.
मग तिथून दादाला सांगितलं काय राजला भेटायला जाऊयात, मग आलेत, द्रोणागिरी याचं दर्शन घेतलं, नंतर राजला भेटायला आलेत. तर तुमचे खूप खूप आभार, असं आशीर्वाद ठेवा आई, तुम्हाला भेटून जाम भारी वाटला. <laughs> Thank you. तुला आमचा करंजा गाव आवडला की नाही? आवडला?
हा
<laughs> टाटा कर, बाय बाय.
टाटा करा, टाटा करा जरा. नाही.
हाय, नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj Karanjacha या यूट्यूब चॅनलवरती.
Raj Karanjacha यूट्यूब चॅनलवर.
आज आहे संडे आणि संडे म्हणलात तर फंडे पाहिजेच की नाही. तर आज सकाळी सकाळीची सुरुवात कशी झाली आहे बघा. आता मी सध्या उलव्यामध्ये आहे, मयुरेश डेल्टा टॉवरच्या खालती सेक्टर दहाला, नऊ दहाला. तर जेव्हा आपण गेल्या टायमिंगला स्ट्रीट फूड एक्सप्लोअर केला केला होता उलव्याचा, तेव्हा मी स्टार्टिंगला म्हणालो होतो सागरसोबत काय तुम्ही भेटताय, मला सोडून माझ्या भावंडांना मित्रांना पण ओळख दाखवताय तर भारी वाटतंय. आणि आज काय झाला माहिती आहे, आज आम्ही उलव्याला याचा प्लॅन केला होता संध्याकाळी आणि त्याच्या सकाळी काय झाला माहिती आहे, कल्याणवरून एक फॅमिली आपल्याला भेटण्यासाठी आली होती आपल्या घरी. भोईर परिवार होता कल्याणवरून, तो सर्व भेटला, भारी वाटला. ते आता थोड्या वेळात त्यांची पण व्हिडिओ प्ले करीन, त्यांना सर्वांना भेटवीन. आणि आता आपण आहोत सेक्टर दहा मयुरेश डेल्टा टॉवरला. गेल्या वेळी पण आपण इकडचा स्ट्रीट फूड एक्सप्लोअर केला होता आणि आता आपण काय करणार आहोत एक्सप्लोअर?
ओहो शोरमा.
ओहो शोरमा. बघूया काय तुम्ही काय प्लॅन केलास? प्री प्लॅन आहे तुझा काय खायचं वगैरे?
नाही, शोरमाच खाईन.
नाही ना, शोरमाच खाईन, अजिबात काय प्लॅन नाही, जाऊन खाऊया डायरेक्ट. खायला सुरुवात केली आपण ना हल्ली व्लॉगमध्ये.
हो.
काल पण आपण द्रोणागिरी स्ट्रीट फूड एक्सप्लोअर केला आहे, तो व्लॉग नसेल बघितला तर जाऊन नक्की बघा.
फायनली आपली ऑर्डर आलेली आहे. ऑर्डरमध्ये काय काय मागवलेलं आहेस Mansi? Lebanese
Lebanese chicken salad आणि Mexican crispy chicken shawarma आणि मोहितो.
okay. आणि मी काय बोलतोय, जास्त करून जे आपल्याला तो स्टार्टिंगला बोललो बा लेबनीज शोरमा, तो इकडचा फेमस आहे.
हो, तो जास्त करून ऑर्डर केलाय.
पण आपण ऑलरेडी सॅलड मागवला आहे लेबनीज, म्हणून आपण ते मागवला नाही.
सॅलड मागव. हम्म.
ठीक आहे, बघूया आता याची टेस्ट कशी आहे. आ
टेस्टी.
कशी आहे टेस्ट?
मस्त.
काय काय त्याच्यात?
लेक्झनबर्ग बोलतो ना याला, काहीतरी कुठला तरी पाला आणि चिकन आणि मेयोनीज आणि वेगळा कुठला तरी सॉस टाकलाय.
हां, हे फक्त चिकन आहे ना?
हम्म.
चिकन आणि हे पटॅटो आहे काय?
नाही, मला चिकनच भेटला.
हम्म.
फ्राईड असेल, फ्राईड पटॅटो.
हां, फ्राईड पटॅटो आहे. हम्म.
कसा आहे? हा, कसा आहे?
कसं आहे म्हणजे कसं आहे माहिती आहे, आपण जर लेबनीजचा शोरमा मागवला असता ना तरी तो असाच लागला असता मला वाटतं, फक्त त्याच्यावरती तो ब्रेड आला असता.
हो. ओके.
नॉर्मल व्हर्जन मोहितो आहे ना,
हम्म. ते रेडी ठेवतात वाटते बॉटल्स या मोहितोच्या.
बनवतायत आणि ते बॉटलमध्ये देत आहेत, पण पॉवर नाही म्हणजे अशी एवढी ना
ते रेडी करून त्याने ऑलरेडी स्टोअर केल्यात असं वाटतं.
बहुतेक ना स्टोअर केलं म्हणून त्याच्यात जास्त पॉवर नाही, म्हणजे असं एकदम रिफ्रेशमेंट डायरेक्ट वाटत नाही.
हम्म. हम्म.
आहो
आहो नाही, ओहो.
ओ हो, जो जर कागद चाटला नाही तर शोरम्याची मजा येत नाही.
असं काय करतात
बघूया
बाबा बाबा. आपले उरणच्या सारखाच लागते काय?
आपण कुठला ट्राय केला, मेक्सिकन क्रिस्पी चिकन शोरमा ना? काय बोलले?
उरण सारखाच लागते काय?
नाही, डिफरंट,
वेगळी टेस्ट आहे.
बराच बराच फरक आहे, बराच फरक आहे.
हो, दाखव.
थांब जरा खाऊ दे मला. हम्म.
आणि ते उलव्याच्या व्हिडिओमध्ये दादाने मला कमेंट केली होती का खाताना दाखवत जा, तर मला खाताना प्रश्न नको विचारत जा.
हा,
ये बड़ी अच्छी बात कही आप।
लोड आहे.
बरंच काय काय आहे त्याच्यात.
मेक्सिकन बोललं असतं त्याच्यात सर्व ते हे आहे.
काय काय आहे सांग जरा.
हा याच्यामध्ये खाताना प्रश्न विचारू नको.
काय काय आहे सांग. <laughs> हम्म.
हे बघा बिल बघा, तीनशे साठ रुपये बिल झालंय. त्यात ते थोडे मोहितोने वाट लावली.
हो, मोहितो मध्ये मोहितो असा रिफ्रेशिंग नाही ना.
कमजोर आहे कमजोर. ही बघा कशी खाते,
तुझा दाखवला असा खाताना मी.
मस्त लागतं ना, लोडेड आहे पूर्ण. चला आमचा खाऊन झालेला आहे आणि चिकन क्रिस्पी स्ट्रिप्स किंवा लॉलीपॉप खाण्याचा प्रयत्न होता, पण विषय काय माहिती आहे, पोट टाईट झालेला आहे ना, फुल झाला.
फुल झालं.
आणि फक्त निराश आपल्या ते मोहितोनीच केला, मोजिटोनीच केला निराश.
हा,
बाकी दोन्ही डिशेस ते चांगल्या होत्या. तुला जास्त काय आवडला, शोरमा काय?
शोरमा.
शोरमा आवडला.
तुला?
शोर शोरमा शोरमा दोन्ही ठीक होता. आता काय प्लॅन आहे आता नवीन?
चल फिरू असाच इथं तिथं.
फिरायचा प्लॅन आहे.
हम्म.
आणि आणि एक इकडं बीबीक्यूची गाडी असते ना, टॅक्सी, ती बघूया.
हो, बीबीक्यू टॅक्सी.
पण जागा नाही रे माणसे पोटामध्ये
हा, पण ते दाखवू तर चल.
दाखवायची. चला दाखवतोय तुम्हाला, चल बीबीक्यू टॅक्सी दाखवते तुम्हाला.
बीबीक्यू टॅक्सी.
चला तुम्हाला मी प्रॉपर लोकेशन दाखवतोय. महावीर मन्नत याच्या खालीच आहे तो कुणाल वाईन शॉप. आणि इकडं आपण गेल्या टायमिंगला स्ट्रीट फूड एक्सप्लोर केला होता, तो इकडं मावशीची कॅन्टीन. आणि इकडं बघा हा डेल्टा, मयुरेश डेल्टा टॉवर. आणि इकडं बघा I love Ulwe लिहिलेला आहे इकडं. आणि इकडंच आपण आहोत, या मेन चौकातच आहोत आपण. इकडं सर्व स्ट्रीट फूड वगैरे आहे. आणि इथंच ती स्मोक्ड बीबीक्यूची टॅक्सी पण असते, त्याला पण आपण भेट देणार आहोत, त्याला जाऊया. स्मोक्ड बीबीक्यू टॅक्सी जवळ आलोय आपण. नाही बघा बीबीक्यू मध्ये काय काय भेटतंय
नहीं, लॉलीपॉप, लेग पीस और विंग्स, टिक्का, चिकन टिक्का।
आणि टाइम, आपला टाइम काय?
टाइम अपना पाँच छः से ग्यारह बजे, ग्यारह साढ़े ग्यारह।
सहा ते अकरा, सहा ते अकरा.
हाँ या।
कसे टॅक्सीची बीबीक्यू टॅक्सी केले त्यांनी, मस्त एकदम. आणि सर्व फॅमिलीच आहात ना तुम्ही?
हो, फॅमिली.
फॅमिली मेंबर आहेत सर्वजण, हेल्प करायला. मेन म्हणजे ही दादाची टॅक्सी आहे ना तुमच्या?
हो, भावाची.
भावाची टॅक्सी आहे आणि आज भाऊ नसल्यामुळे तुम्ही सर्व मदत करायला आलेत.
हो, आम्ही हो.
नाव काय बाबू तुझा?
अनुज.
अनुज. आणि तुझा?
दक्ष.
दक्ष. आणि ताई तुझा?
प्राची.
प्राची. आणि या ताईचा?
आदिती.
आदिती. कुठल्या तुम्ही? उलव्यामधलेच आहात?
उलवे खारकोपर गाव.
हो.
खारकोपर गाव. ओके बघा. आणि टॅक्सी आहे त्यांची बीबीक्यू टॅक्सी. हे बघा, आदिती ताई आपल्या समोर आहे. कसा विचार आला होता बीबीक्यू टॅक्सीचा?
तर ह्या आमच्या मावशीच्या मुलाच्या दोन आहेत, एक अ, चिंचपाडा ब्रिजच्या खाली आणि एक पनवेलला टक्क्यावर.
हा, पनवेलला आहे. तर मग तुम्ही पण ठरवलं, तुझ्या भावाने ठरवलं काय उलव्यामध्ये पण टाकूया.
हो. हो, माझ्या भावाने.
चांगला विचार आहे आणि काहीतरी युनिक बघायला भेटलं आपल्याला ना.
उलव्यामध्ये पण घ्यायचं मला. हो, एक युनिक आपल्या मराठी माणसाचा काहीतरी युनिक.
हो बरोबर बरोबर, मस्त मस्त वाटला विचार.
हो, मुवेबल आहे.
नंतर घरी घेऊन जाता?
हो, नंतर आम्ही घेऊन जातो.
माझी <laughs>
<laughs> सिंगल सीट आहे, तुम्ही आतमध्ये बघू शकता. हो.
सिंगल सीट आहे ना? सिंगल सीट आहे. कोण चालवते? तू चालवतेस ना?
नाही, शेफ चालवतो, तोच घेऊन जातो.
हे बघ,
आणि पाठीमागे ते डिझेलचं टँक पण आहे.
हा डिझेलची टँक.
हो.
आणि इकडे मस्त स्वादिष्ट चविष्ट खायचा. पिकनिक वगैरेला घेऊन जाऊ शकतो काय?
हो, जाऊ शकतो ना.
<laughs> आता हे बघा, आता तीन झाल्यात आपल्या, चौथी पाचवी तुमच्या नावाने आली पाहिजे.
हो, येईल.
येईल ना?
हा.
येईल, लक्ष द्या. पण करत राहा, बिझनेस मध्ये आपली लोक घुसली पाहिजे.
एक पार्ट टाइम म्हणून काहीतरी संध्याकाळी एक ऑप्शन.
हो हो, गेलेच पाहिजे, बरोबर आहे. असं मेनू कार्ड आहे, कॉम्बोज पण आहेत काय पाठीमागं?
पाठीमागे कॉम्बोज पण आहे. हो, आता श्रावणमध्ये व्हेज पण चालू.
हा बघा, श्रावण मध्ये व्हेज पण चालू करणार आहात, पनीरचे. ओके बघा, असा मेनू कार्ड आहे, ऑर्डर करू शकताय तुम्ही, कॉन्टॅक्ट फॉर ऑर्डर आहे बघा. उलवेवाल्यांची मजा आहे. हा, आता आपल्याला ट्राय करण्यासाठी काय दिलंय?
विंग.
विंग्स.
विंग्स. हे बघा, एक एक उचल, तू पण खा.
<laughs>
काचा वार काय खातस ना आज? खातस ना? संडे फंडे घे, एक घे.
नको.
अरे एवढा मी कुठं खाणार आहे, घे.
हा हा.
अरे घे. दक्ष ना नाव काय?
दक्ष.
दक्ष. घे ना, एक घे, एक घे, मिळून खाऊ.
नको नको.
ए बाबा, एवढा नाही संपणार आम्हाला.
घे एक घे.
घे घे.
Thank you.
त्याला बोलो बारकेला,
अनुज
ये ये चल.
ये इकडे
जा, घे जा.
घे तू. कधी खाशील आम्ही आमच्या गरिबांसोबत? अ?
तिलाच राहू दे.
मी वासावरूनच सांगू शकते कसं आहे ना, वासावरूनच सांगू शकते मी.
यम्मी, स्पायसी हॉट एकदम गरम आहे. कसं आहे?
खाताना बोलत नाही मी.
<laughs> एकदम भारी मॅरिनेट केलेला आहे आणि एकदम ज्युसी स्पायसी भारी एकदम.
हा, मस्त लागते ना.
आणि चटणी पण फ्रेश वाटतात, पुदिना चटणी भारी लागते. आणि सॉफ्ट चिकन आहे एकदम भारी.
चला मित्रांनो, पाऊस यायच्या अगोदर निघायची वेळ झालेली आहे ना. छोटासा ब्लॉग होता, कसा वाटला ulwe street food आणि आहो मला मला नाही बोलत कोण आहो म्हणून आलो होतो मी ओहो शोरमा खायला.
आहो नाही ओहो डाईट करणं
<laughs> तर चला, छोटासा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्लॉगमध्ये, पारंपरिक व्लॉगमध्ये, स्ट्रीट फूडमध्ये नवीन नवीन एक्सप्लोर आपण गोष्टी करतच असतो.
ब्लॉगमध्ये.
भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.